Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, fishing with Kalu Gabhale आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलोय नदीवर मासे पकडायला आणि खरं तर आपण आज मासे पकडणार होतो याने जाळ्याने, पण मित्रांनो इथं अशी एक पद्धत पाहिली आम्ही मासे पकडण्याची की मी आमचे मासे पकडण्याचे सोडून त्यांच्यासोबतच व्हिडिओ काढत बसलो, कारण एवढे जबरदस्त पद्धत आणि एवढे मासे पकडले ना की बस रे बस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे, खूप धमाल व्हिडिओ असणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईबर असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला एक वेगळीच पद्धत पाहायला भेटणार आहे आज मासे पकडण्याची, ज्याला खिळा म्हणतात. आणि ना ते जे आपलं फेक जाळं असतं ना पाग, त्याने पकडता येते मासे. तर मी आज तुम्हाला एक जबरदस्त पद्धत दाखवणार आहे, तर चला बघूयात, कारण त्यांनी ऑलरेडी एक दोन खिळे काढलेत आणि त्याच्यामध्ये खूप सारे मासे पकडले. तर चला बघूयात आपण कसं काय पकडता येते, आपल्याला पण कळेल आणि आपण पण नक्कीच ट्राय करू असं. ते किती दोन हे काढलेत का? दोन ते खिळे काढले का?
नाही, एकच.
मग एकातलेच? अरे अरे, तर मित्रांनो पाहू शकता एकाच खिळ्यामध्ये किती मासे भेटले त्यांना, एकाच खिळ्यामध्ये एवढे मासे भेटले. तर आपण आता पाहूयात काय खिळा हा काय प्रकार आहे आणि कसे मासे पकडता येते. बघू आयुष्य भरपूर असतील का रे, 7-8 किलो 10 किलो असतील ना, जास्त असतील, किती असतील?
6 7 6 ते 7 किलो.
हा 6-7 किलो असेल ना. आणि हे 2-3 किलो असेल, 2 किलो 2 आले काय आणि एकाच याच्यात एवढं म्हटल्यावर लय जबरदस्त मासे लागतात.
एक ह्याच्यात 40 40 50 50 किलो घालतो.
काय बोलतोय एवढे?
इथं वर आहे ना, त्यात घालतो.
हा आई शपथ.
पाणी कमी नाही ना, ते जास्त आहे.
हा वरतीला पाणी कमी झालं आता का ना, वरतीला पाणी कमी झालं म्हटलं.
ते म्हणते 10-12 किलो मिळाले, वरती 40 40 किलो घालतो.
तुम्ही पाहू शकताय समोर जाळं टाकलंय, जो खिळा आहे ना त्याच्या आजूबाजूने सगळीकडून जाळं टाकलंय. म्हणजे हे बघा तुम्ही पाहू शकता हा खिळा आहे आणि त्याच्या पूर्ण बाजूने जाळं टाकलंय. म्हणजे काय होईल की जे मासे जे आहेत ना त्या पाण्यातले ते त्या दगडींच्या खाली जाऊन बसतील. तर मित्रांनो थोडक्यात खिळा म्हणजे काय आहे ना, एक मोठा ढीग आहे दगडांचा.
जो पाण्यामध्ये दगडांचा ढीग घातलाय आणि त्याच्या खाली मासे जाऊन बसतात. आणि मग आहे ना तो पाग जो आहे ना तो आपल्याला त्या ढिगाऱ्यावर फेकायचे, म्हणजे त्या ढिगाऱ्याखालचे जे काय मासे असतील ते पकडता येतील.
काय असं पळून तरी जात.
हा, म्हणजे पाणी हलवल्यावर ते बरोबर दगडी खाली घुसत असेल नाही का?
काय
हा. तर मित्रांनो आता आपला पाग टाकून झालाय आणि त्या पागाच्या खाली जे दगडी आहेत ना, जो ढिगार आहे ना तो आपल्याला पूर्ण बाजूला काढायचा आहे. म्हणजे त्या दगडींमध्ये जे काय मासे असतील ना ते आपल्याला भेटतील. त्याआधी आपण हे जाळं जे आजूबाजूला टाकलंय ना ते काढून घेऊयात, कारण त्या जाळीचं काम झालंय, ते फक्त मासे इकडे तिकडे पळू नयेत म्हणून ते जाळं टाकलं होतं आपण. तर ते आधी टाकून घेऊयात आणि बघूयात आता दगडी काढून त्याच्यातल्या किती मासे आपल्याला भेटत आहेत त्याच्यामध्ये. आता बरोबर असं बसवून घेत आहे ना खालून.
ते काटकं बिटकं बघायला लागतात ना काही दगड
हा
ह्याला असते.
हा ना, काठे असले का वर होणार ना. बरोबर.
गुतातच नाही मग.
हा, वरून जागा आहे काय त्याला? अशी वरून जागा आहे ना?
हा मग दगड काढाय नको बे.
मला वाटलं असं खालून दगड काढताय काय.
नाही नाही खालून नाही.
<laughs> आणि आता तुम्ही खालून म्हणजे असं पूर्ण दाबून ठेवलं का?
नाही लोखंडी म्हणे ना खुल्ल करून बसते ते नाही हालत.
हा, ते बसतंयच. हा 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 हा. खरं तर मला माहितीच नव्हतं की आतमध्ये म्हणजे वर जागा आहे त्याला.
काय झालं उतरू ठेव ना. हा ते आता वाळू ठेव, मग नंतर काढू त्याला.
मला आधी वाटलेलं की खालून दगडी काढतायत का काय. तर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला जागा आहे मित्रांनो, आणि त्याच्यामधून दगडी बाहेर काढायच्या, म्हणजे मासाला तर अजिबात पाहता येणार नाही, तो छोटा मासा असो किंवा मोठा असो. आणि बाजूने पूर्ण लोखंडी मणी असल्यामुळे ना जाळं आपोआप खाली टेकलंय, कटाळा आता तो.
आता कटोळं नाही तर काय करणार, त्याला काय काम आहे.
<laughs> अरे वरची साईड घरी बनवून घेतलेली म्हणजे जो वरचा गोल आहे तो.
नाही अख्खं पण बनवतो पण ते काय सारखं बनवायला मग ते लय दिवस जातात ना.
हा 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 बरोबर. लय मोठे मोठ्या दगडी ठेवल्यात.
तर कसं
हा, लय मोठ्या मोठ्या दगडी ठेवल्यात म्हटलं, म्हणजे मोठे मासे बसायला नाही का?
हा मोठेच ठेवायला लागतात. मोठे पण मासे बसतात आणि गॅप राहते ना मग मध्ये फिरायला माशांना.
हा बरोबर बरोबर. बारीक दगडी ठेवले. अरे अरे वर उडतोय का ना मासा?
हा मोठे आहे ना.
<laughs> हा.
एक लागली होती.
पळती
जाऊ दे तिथे. मग आता तुम्ही आता तिकडे दगड टाकले, त्याचा दुसरा का घालायचा का? हा जसा आहे तसाच झाला, तसाच झाला ना?
हाय असाच ठेवून द्यायचा. हा मग परत
हा, म्हणजे आता इथून काढायचा, तिथं टाकलेला तसाच ठेवायचा, तिथून काढला का दुसरीकडे टाकायचा.
हा तसंच आहे. हा फक्त थोडस काय करायचं, हा शेवट आहे ना, आपण फेकतो ना दगड इकडे तिकडे पांगतात ना, मग त्याला नंतर मासं धरून झालं की थोडस परत हात मारायचं, म्हणजे पांगलं नाही जात.
हा हा, व्यवस्थित लावायचं. हा, फक्त व्यवस्थित. हा हा, मग एका ठिकाणी हा व्यवस्थित लावून द्यायचं. तो मोठी म्हटलं.
हम्म.
पहिला मासा निघाला म्हणायचा एक.
हं?
पहिला मासा पकडला म्हटलं. हा, तिकडून एक आलती ना वर,
हा धरली तिकडे बारीक.
मासं बाहेर यायला लागले बरं का आता. हा, ढीगच झालं इकडं.
मग ठीक नाही तर काय, मग इधर ठीक असं आहे का काय दिसतो का त्याच्यावर ढीग?
हा हा, दिसतो मग. डायरेक्ट जमिनीत आणलाय का खालून असा?
हा हा तर जसं जसं दगड काढता येईल ना तसं तसं त्याला पुढं पुढं सरकीत घ्यायचं.
जमिनीत आणलाय? हा हा का?
मग ते काय होतं, जास्त पांगत नाही ना.
हा हा हा. तर मित्रांनो आता आहे ना पूर्ण दगडी काढून झालेत आपल्या त्याच्यातले, आणि फक्त आता खालून गोळा करता येते. आणि बघूयात आता वर काढल्यावरच कळेल आपल्याला की किती मासे आले त्याच्यामध्ये. आपण खरं तर आतमध्ये खाली कॅमेरा टाकून बघितला असता, पण पाणी आहे ना थोडं गढूळ असल्यामुळे ना आपल्याला काय दिसणार नाही खाली, तर वर काढल्यावरच कळेल. हा, एक नंबर. हा, पाहू शकता मित्रांनो कसलं जबरदस्त मासे आले त्याच्यामध्ये.
हं?
एक नंबर मासे आले त्याच्यात.
नाही काय गावलं एवढं, त्याच्यात नाही गावलं एवढं.
हा तरी भरपूर आले ना.
आता किती वाजले?
हा
आता घड्याळ किती वाजले?
आता ना 2 वाजले आता.
2 वाजले.
जबरदस्त मासे आलेत मित्रांनो, जबरदस्त. आणि खेकडी पण आलेत बघा, खेकडी पण त्याच्यामध्ये आलेले आहेत. खेकडी विकडी काय असेल त्याच्यामध्ये सगळं येते नाही का? एकच नंबर आहे. हा कोणता मासा आहे? हा दाखव बरं का काढल्यावर.
आता ते चालत आहे ना.
हा बघा, हा सालट
हा, आमच्याकडे चालत म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही?
नाही, हे नाही आमच्या इकडे. खेकडी बिकडी भरपूर आले बरं का यावेळेस. हो ना, तिकडे पण आहे 2-3 आहेत.
बारकांडे आहे त्या, त्या सोडून द्यायच्या मोठ्यावाला.
बारीक आहे.
मोठ्या आहेत 2-4 तेवढ्या घ्यायच्या.
हा, ह्या सोडून देणार ना आधी ते.
हा, त्या सोडून द्यायच्या. त्याला काय करायचं धरून घेऊन
नाही ते आहेत ना काही मोठे, 2-3 आहेत ना मोठे मोठे.
मोठ्यांनाच घ्यायच्या ना. काय करतो, बसतो
बघू तो मासा इकडं, तो तो हा मासा मी बघितला नव्हता बरं का अजून.
पुढे.
हा नव्हता मासा बघितला अजून. कसला भारी मोठा होतोय का एवढाच?
लय झालं तर असा तळा आता एवढा एवढा लावतो.
हा ना.
हा, सगळं मुंग्यांचंच वेळ येतो बाबा. ते आता मासं काढीसपर्यंत ते खाली पायाखाली मुंग्या आहे सगळं.
अरे
ते पिशवी घे, ते गाजवा घ्या अशा ठेवला मी.
सगळे मंगळा का माशांना लागतील बघ मग.
दुसरीकडे नाही यायला जागा नव्हती म्हणून हे आणले.
चला तर मित्रांनो, आता ना आपण सगळे मासे पटपट काढून घेऊयात आणि मग तुम्हाला दाखवतो का किती मासे आपल्याला भेटले. तर टोटल जेवढे मासे आहेत ना ते तुम्हाला दाखवतो मी शेवटी डायरेक्ट आता. तर मित्रांनो तिथे ना खूप जास्त मुंग्या होत्या आणि त्याच्यामुळे आम्ही आता ना ते सगळं घेऊन दुसरीकडे चाललो आहे काढायला, कारण खूप चावत होतं. तर अजून पूर्ण मासे काढून झाले नाही, अर्धेच झालेत पूर्ण काढून, अर्धेच मासे काढून घेतले आपण फक्त.
हे परवडलं इथं जरा ते बघतात.
यायला ते पार वर चढत आलेत राव पेंडीमध्ये. इकडे आले राव.
ते काय तापले ना पडून जातात.
हा बरं, पडून जातात का?
हा, पण ते जोपर्यंत तापत नाही तोपर्यंत ते असं गोगल गाय सारखं आपलं कसं चिटकून चाटल्यागत ते गुदगुद्या होतात.
हा ना, हा ना. रक्त बिक्त नाही ना भीती?
पियत असले तर काय माहिती, आता
<laughs>
अजून आम्हाला तर नाही जाणवलं,
आपल्याला ते पियताना ते दिसले नाहीत.
हे पडली बघ.
हा
जाणवलं नाही असं.
हा ते नाही का असतात ते किडे असं सोडतात बघ रक्त पिण्यासाठी, तसेच आहेत ना सेम?
नाही, वेगळे ते लय मोठे असतात असे.
जळून
हा ते असे मोठे असतात नाही का?
माग पोट असतं जास्त मोठं आणि तोंड लय मोठं असतं यांचं, ते पेतात.
हा त्याच टाईपचे आहेत, पण हे छोटे आहेत हे.
हे लय बारीक बारीक आहे.
तर बघा मित्रांनो कसले मासे भेटलेत आपल्याला.
टाकायचं.
कारण हे खिळा पद्धत ना मी पहिल्यांदाच बघितली. म्हणजे आमच्या इकडं गावाकडं जास्त नाही करत हे, तरी पण आपण एकदा ट्राय करून बघणार आहे. कारण बघा मित्रांनो दोन खिळ्यांमध्ये किती मासे भेटले तर टोटल. आता हे छोटे मासे आहेत आणि मोठे सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. मोठे मासे वेगळे केलेत, हे वेगळे केलेत ना.
हा, हे छोटे असतात ते काट्यांनी खराब होतात ना. एक राहिलं
दोन आहेत.
मी त्यांना पाण्यातून एवढं काढतो, कचरा निघून जाईल. आलो का काय घरी जायचंय का?
नाही रे, कंटाळा आलाय.
आज नाही का
हा ना,
कमी वाढ,
आणि तर भरपूरच उचलत आहे मला एका हाताने.
बारीक साईज आहे सगळं, ह्याच्यात मोठी आहे.
हा.